वाशिम नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 1मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटचे अधिकृत उमेदवार सुमित दादाराव कांबळे यांचा प्रचार दिवसेंदिवस अधिक जोमात सुरू आहे. घराघरात जाऊन थेट नागरिकांशी संवाद, स्थानिक प्रश्नांची जाण आणि विकासाचा ठोस आराखडा यामुळे कांबळे यांना प्रभागात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, स्ट्रीट लाईट, युवकांसाठी क्रीडा सुविधा तसेच महिलांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना या मुद्द्यांवर सुमित कांबळे यांनी भर दिला आहे. विकास, पारदर्शकता आणि सर्वसमावेशक प्रगती हा त्यांचा प्रचाराचा केंद्रबिंदू ठरत असून अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत नागरिक राष्ट्रवादीच्या पाठीशी ठामपणे उभे राहत असल्याचे चित्र आहे. प्रचारादरम्यान स्थानिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, महिला व युवकांचा मोठा सहभाग दिसून येत आहे. प्रभागातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करणारा, सहज उपलब्ध असलेला आणि कामातून विश्वास निर्माण करणारा उमेदवार अशी ओळख सुमित दादाराव कांबळे यांनी निर्माण केली आहे. एकूणच प्रभाग क्रमांक 1मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटचा प्रचार दमदार होत असून सुमित दादाराव कांबळे यांच्या विजयाबाबत नागरिकांमध्ये सकारात्मक चर्चा रंगत आहे. विकास भिमुख विचारसरणी आणि थेट जनसंपर्काच्या बळावर ही लढत राष्ट्रवादीच्या पारड्यात जाण्याची चिन्ह स्पष्ट दिसत.